आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज या आनंदाच्या क्षणी आपणास आवडी शिवारात केळीचं फुललेलं कमळ अर्थात केळीचा घड आपणास दाखवत आहे. साडेसहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर हे केळीचा घड, हे केळीचं बाळ जन्माला आलेलं आहे. याचं आख देखा हाल पहा. हा जो घड बाहेर पडलेला आहे, हा पुढचा जो भाग आहे हा कोका, हा औषधी असल्यामुळं ह्याची भाजी करून खातात. तर असा हा आपला केळीचा आनंदाचा क्षण, जसं बाळ जन्माला आल्यानंतर आई वडिलांना सगळ्यांनाच आनंद होतो, त्या पद्धतीनं मला देखील आणि माझ्या कामगार वर्गांना देखील खूप आनंद झालेला आहे. पहा, नुसतं जन्माला घातलं म्हणजे झालं नाही, तिथून पुढं आपली मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे. यासाठी आपल्याला या केळीला कोणत्याही प्रकारचा रोग होऊ नये, आजार होऊ नये, आळी कीटक यांचा त्रास होऊ नये, ह्यासाठी आपल्याला रोज फवारणी, आळवणी ह्या बाबी कराव्या लागणार आहेत. पहा, अशा प्रकारे या पहिल्या घडाचं चित्रीकरण आपणास दाखवलेलं आहे. उद्या एकोणीस तारखेला रविवारी ही केळीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. तरी शक्य तेवढ्या महिला वर्गांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं ही आवडी चॅनेलच्या वतीनं सर्वांना विनंती. जसं बाळ जन्माला आल्यानंतर अनेक आजार त्या बाळाच्या भोवती घोंगावत असतात, त्या पद्धतीनं या केळीच्या बाळाभोवती देखील आजावर आजार घोंगावत आहेत. हे पहा, सपाट्यानं भरभर पान कापलं की लगेच दुसरं पान तयार होत आहे. याला करपा रोग म्हणतात. ही जर का पानं वेळीच नाही कापली तर केळीच्या फणीवर, केळावर फरक पडतो. म्हणून विनायक विनायकची टीम ही पिकलेली पानं म्हणजे करप्या रोगाची पानं कापत आहेत. शिवाय आता या केळीला, या घडाला, ह्या फणीला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवलं की अशा प्रकारे केळीच्या ठिकाणी काही ठिक जागोजागी पाणी साचलेलं आहे आणि साचलेल्या पाण्यामध्ये जसे डेंग्यूसारखे डास जन्माला येतात त्या पद्धतीनं या साचलेल्या पानामध्ये डास जन्माला येणार आहेत आणि हे डास या केळीच्या फणीला डंक करणार आहेत आणि त्यामुळं केळीला धोका पोचणार आहे. आपला हा केळीचा माल एक्सपोर्टला पाठवायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आवडी शिवाराच्या या केळीचं कामकाज युद्ध पातळीवर सुरू आहे. विनायक विनायकची टीम त्या बाजूला काम करत आहे. रविवारी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये केळीचं ओटीभरण आहे. महिला वर्गाने अवश्य यावं हीच आवडी चॅनलच्या वतीनं विनंती. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हा आहे दुसरा घड. जवळजवळ तीस चाळीस घड या आठवड्यामध्ये पडलेले आहेत. आता या घडाचं बारकाईनं जर का निरीक्षण केलं तर सर्व सजीवांचं एकच तत्व आहे, आधी कळस मग पाया. तर ह्या उक्तीनुसार ही घडाची रचना आहे. जवळजवळ या ज्या फण्या आहेत तेरा चौदा फण्या पडलेल्या आहेत. जर का एक्सपोर्टला माल घालवायचा असेल तर आपल्याला दहा बाराच फण्या ठेवाव्या लागणार आहेत. आणि हा जो शंकूसारखा भाग आहे हा आपल्याला काढून टाकावा लागणार. ह्याला कोका म्हणतात. आयुर्वेदिक आहे, औषधी आहे, त्याची भाजी देखील करून खातात. अलीकडच्या महिलांना याची भाजी येईलच अशी नाही. बघूया, मी देखील त्या भाजीपीची रेसिपी दुसऱ्या वयस्कर मावशीला विनंती करून खास तुमच्यासाठी केळीच्या कोक्याची भाजी ही रेसिपी पाठवणार आहे, पण त्याला थोडा वेळ आहे. तोपर्यंत आपण फक्त कमळ पाहूया. पहा, अशा प्रकारे आवडीच्या शिवारामध्ये साडेसहा महिन्याच्या कालावधीनंतर हे केळीचं कमल फुललेलं आहे. मी माझ्या भगवंताला, सर्व सहकाऱ्यांना, सर्वांनाच धन्यवाद देतो. सर्वांचं श्रेय या गोष्टीसाठी मला उपयुक्त झाले पडलेलं आहे. असंच त्यांचे मदत सहकार्य मला राहो हीच आवडे चॅनलच्या वतीनं सर्वांना विनंती. या कमळाच्या निमित्तानं सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.